राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा 2026 मध्ये नाशिकच्या विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी करत जिल्ह्याचा मान उंचावला आहे. वैदिक गणित आणि विविध गट स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवले आहे. वैदिक गणित स्पर्धेत ईशान सोनवणे याने द्वितीय क्रमांक पटकावला असून सार्थक बागुल झेड गटात द्वितीय, अद्वय रहाटेकर आय गटात तृतीय, तर हस्ताक्षर स्पर्धेत विप्लव आडवडकर याने तृतीय क्रमांक मिळवला आहे. ए गटात विवान खैरनार, भूमिका उमाप आणि इशिता काछेला यांनी उपविजेतेपद मिळवले आहे. वेदांत महाले आणि नव्या झा यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावले. नाशिक विभागीय गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये रेयांश जाधव, ऋत्विक गीते, लक्षिता बागुल, आदित्य रेलन, नाथन पवार आणि आदित्य चौधरी यांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या आहेत. आपली दुनियादारी, पल्लवी शेटे, नाशिक.